हाय हॅलो नमस्कार, मी संध्या स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे संध्या's क्रिएटिव्ह कॉर्नर. आज मी तुम्हाला एक इफेक्टिव्ह तेल बनवणार आहे केसासाठी, ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य पाहू अगोदर. पाचशे ग्राम तेल घ्यायचं, खोबऱ्याचं तेल पॅराशूट घेतलं तरी चालेल. आणि त्याच्यासाठी मेन इन्ग्रिडियंट्स इन्ग्रिडियंट्स म्हणजे आपल्याला जास्वंदीची फुलं पाहिजेत आणि कढीपत्ता आणि मेथीदाणे आणि जवस म्हणजेच फ्लॅक्सीड्स, कलोंजी जे ते कांद्याचे बी असतात ते थोडे पाहिजेत. आवळा पावडर नव्हता म्हणून थोडं आवळ्याचं ते तेल घेतलं आणि बदाम तेल. तेल बनवायचं ना म्हणजे लोखंडाचीच त्या कढई घ्यायची, त्यामुळे काय होतं की लोहाचं प्रमाण भेटते त्यातून आपल्याला आपल्या केसांना. त्यासाठी आवर्जून लोखंडाचीच कढई वापरायची, नसेल तर दुसरी कोणती घेतली चालेल. कढई गॅसवर ठेवल्याच्या नंतर त्याच्यात अगोदर गॅस पेटवल्याच्या नंतर त्यामध्ये तेल टाकायचं. अगोदर गॅस मोठं ठेवायचा कढई तापेपर्यंत, मग नंतर त्याची फ्लेम बारीक करायची. फ्लेम जर मोठं ठेवलं ना काय होईल की त्यात आपण जे जे काय वस्तू टाकू ते जळण्याची शक्यता असते. आपल्याला जाळायचं नाही, त्याच्यातलं मस्त अर्क बाहेर काढायचं आपल्याला, पूर्ण तेलामध्ये सारखं आ सगळं अर्क मिसळा हे हे करायचं आपल्याला त्याच्यामध्ये. त्यासाठी बारीक ठेवूनच गॅस व्यवस्थित त्याला टा एक एक वस्तू टाकून त्याला फिरून घ्यायचं. सुरुवातीला मेथीदाणे टाकले, जे हार्ड असते जे मात्र त्याच्यासाठी ते अगोदर सुरुवातीला टाकायचं, मग नंतर जवस टाकलं, फ्लॅक्सीड्स टाकले आणि स्लो गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. मेथी दाण्या दाण्याचं काय गुणधर्म आहे माहिती आहे का? आपल्या जे केसामध्ये कोंडा होतो ना त्याचं त्याच्यापासून त्याचं संरक्षण होतं. आपल्या केसाचं जे कोंडा असतं त्याच्या ते त्याला कमी करतं आणि आपलं केस गळायला थांबवतं. आणि जवस आहे ना त्याच्यामुळं शायनिंग येते आपल्या केसाला. आणि कलोंजी आहे ना त्याची त्या आता हे कलोंजी टाकलं ना मग ते त्यामुळं काय होतं की केसाची वाढ होते भरपूर. प्रत्येक जे साहित्य घेतलेलं आहे त्याचं वेगळं महत्त्व आहे. आता थोडं इथं मी काळी मिरी आणि दालचिनी टाकली. ह्या ह्याचंसुद्धा हे म्हणजे कंपल्सरी असं काही नाही ते टाकायचं, पण टाकलेलं चांगलंच असतं. जे आपल्या घरातलं घरातील मसाले असतात ना ते बहुगुणी असतात, बहु औषधी युक्त असतात सगळे मसाले, ते लिमिटेड प्रमाणात वापरायला पाहिजे. हे तेल बनवताना मला एक वस्तू अजून एक होती ना ती पाहिजे होती कंपल्सरी, पण ती नाही भेटली. ते म्हणजे रोजमेरीचे लीव्ज होते, ते भेटले नाहीत. ते इन्ग्रिडियंट्स एकदम भारी आहेत, त्याच्यामुळं त्याचं केसवाढीवर खूप परिणाम होते. आता जे पण काही आपण वस्तू टाकून करतो ते पण मस्त आहेत. आणि आता टाकत आहोत आपण करी लीव्ज म्हणजे कढीपत्ता. हे एक सर्वात इफेक्टिव्ह म्हणलं तरी चालेल आपल्या तेल बनवण्यामधलं सगळ्यात इफेक्टिव्ह असं क इन्ग्रिडियंट्स आहे. करी लीव्जमुळं ना आपल्या केसाला चकाकी पण येईल आणि केस वाढीला सुद्धा खूप फायदा होतो आहे. हे सगळं आपण गरम करणार आहोत मंद आचेवर. आता त्यानंतर आपण टाकणार आहोत हे गुडहल म्हणजेच जास्वंदीची फुलं जे ओली वापरलं तरी चालेल आणि वाळवून वापरलं तरी चालते. आणि हे आपल्या तेलातलं मेन इन्ग्रेडियंट इन्ग्रेडियंट्स आहे. हे जास्वंदीचे फुलं काय कर काय करते माहिती आहे का? काय काम करते आपल्या स्काल्फला? स्काल्फवर जे आपण तेल लावून किंवा कंडिशनर लावून जे लेअर तयार होते, जे आपल्या स्किनची जे डॅमेज लेअर तयार होते, जे ज्याला आपण कोंडा म्हणतो किंवा इन्फेक्शन झालेलं असेल काही, ते साफ करण्यासाठी आपल्याला हे जास्वंदीच्या फुलाचा उपयोग होतो. आपलं स्काल्फ जर साफ झालं ना की मग आपल्या गळती कमी होती केसाची आणि केस वाढायलासुद्धा मदत होते. म्हणजे ह्या हे ह्याच्यामध्ये मेन म्हणलं तर ऑल ओव्हर हे आपल्या मुळाशीच, केसाच्या मुळाशीच काम करतं, म्हणून हे मेन इन्ग्रेडियंट्स ठरतं. आणि त्यानंतर टाकलं कोरफड. कोरफडचे तर फायदे सगळ्यांनाच माहीत असतील. कोरफडसुद्धा केस वाढीसुद्धा साठी सुद्धा चांगलं असते आणि केसाचे शायनिंगसुद्धा साठी सुद्धा चांगलं असते. यात आपण जे जे काही वस्तू वापरलं ते सगळे केसांसाठी चांगलेच चांगलेच आहेत. त्यानंतर टाकायचं आल्मंड ऑइल. हे खूप कॉन्स्टंट असतं, त्याच्यामुळे सेपरेट नाही वापरायचं ह्याला, केव्हाही कोणत्याही तेलासोबत वापरायचं. त्यामुळे ह्याच्यामध्ये आल्मंड ऑइलचं बहुगुणी आहे, त्यामुळे ते वापरलं तरी खूप चांगलं असते. आल्मंड ऑइल वगैरे हे कंपल्सरी नाही वापरायचे, असेल तर घ्यायचं नाही तर नाही. आणि आवळा तेल घ्यायचं, त्यामुळे ते कशामुळे म्हणजे आपल्याकडे आवळा पावडर जर असेल तर पावडर घेतलं तरी चालेल, पावडर नसेल ना मग हे ऑइल घेतलं तरी चालेल. आवळ्याचं तर महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे. आवळा हा आयुर्वेदाचा राजा मानला जातो. ह्याचे पण हे पण सेपरेट नाही वापरायचं, हे पण दुसऱ्या तेलासोबत वापरायचं असतं, म्हणून थोडंच टाकायचं हे पण हे पण ऑइल. ह्याला कमी आचेवर म्हणजे कमी फ्लेमवर खूप वेळ तापून घ्यायचं, म्हणजे चांगलं ते कडक असं कुरकुरीत आवाज येईल असं असं होईपर्यंत त्याला चांगलं तेल गरम करून घ्यायचं. माझ्या सांगण्यावरून की नाही एक बार नक्की करून पहा, रिझल्ट भेटतातच भेटतात. ह्याच्यातले सगळे इन्ग्रेडियंट्स घरातलेच आहेत, त्याच्यामुळं करायला काय हरकत नाही. आणि पहा ह्याचा कलर किती मस्त आला आहे. आता मी तुम्हाला दाखवेल आता पुढं, म्हणजे क वेगळं करून थोडं तेल, एकदम मस्त कलर. आता सुगंध तर असं आरोमा तर असं सुटला ना घरामध्ये, खूप मस्त. म्हणजे घरातलेच वस्तू असल्यामुळे काय करा हरक हरकत नाही काही करायला, करून पहा नक्की माझ्या म्हणण्यामुळे. असेच नवीन नवीन रे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मला. Thank you, bye.